मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गंभीर आरोप केले जात आहेत. या हत्येतील एक आरोपी अजूनही फरार आहे. इतर आरोपींची चौकशी सुरू आहे. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणात गंभीर आरोप झाले आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराड हा काही दिवस फरार होता आणि त्यानंतर त्याने पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयात आत्मसमर्पण केलं. आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट भूमिका मांडली. सतत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याबद्दल दबाव टाकला जातोय. धनंजय मुंडे हे रात्रीच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेण्यासाठी गेले होते. हेच नाही तर धनंजय मुंडे यांनी भगवानगडावर मुक्काम केला. यावेळी रात्री उशिरापर्यंत नामदेव शास्त्रींसोबत त्यांची चर्चा झाली. आता नामदेव शास्त्री यांच्याकडून धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्यात आली. नामदेव शास्त्री नुकताच बोलताना म्हणाले की जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांना टार्गेट केले जाते. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये. मुद्दाम धनंजय मुंडेंना गुन्हेगार ठरवले जाते. धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड आहे. भक्कमपणे आम्ही पाठीमागे असल्याचंही नामदेव शास्त्री यांनी सांगितलं. नामदेव शास्त्री पुढे म्हणाले की मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, तो त्यांच्या गावाचा मुद्दा आहे. यामुळे सामाजिक सलोखा बिघडत आहे. खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत. या प्रकरणाचा परिणाम वारकरी संप्रदायावर झाला आहे. ज्या लोकांना जातीय वाद माहिती नाही त्यांना देखील आता कळाला. जे संत सामाजिक सलोख निर्माण करतात त्यांच्यामध्ये तेढ निर्माण झाल्याचं नामदेव शास्त्री यांनी म्हटलं. नामदेव शास्त्री यांनी या प्रकरणात धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे.